खुरापती करणाऱ्या चीनला नेहमीच कुणाचं ना कुणाचं वावडं असतं. मग ते चीनच्या राजकीय महत्वाकांक्षेमुळे असो किंवा साम्राज्यवादी धोरणामुळे. पण चीनला एका दोन वर्षाच्या मुलाशी का बरं वैर असेल? आणि याच दोन वर्षाच्या मुलामुळं भारत देखील चीनचा शत्रू बनलाय. नक्की कोण, काय आणि केव्हा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय आझाद मराठी. सहा जुलै एकोणीसशे पस्तीस मध्ये तिबेटमधील ताक्तसर येथे अवघ्या दोन वर्षाच्या मुलाची निवड तिबेटचा सर्वोच्च आध्यात्मिक नेता म्हणजे दलाई लामा म्हणून करण्यात आली आणि चीनचं पित्त खवळलं. नक्की काय कारण आहे त्यामागं, चला जाणून घेऊ. ताक्तसेर या छोट्याशा गावात जन्मलेल्या तेन्झिन ग्यात्सो या मुलाची निवड चौदावे दलाई लामा म्हणून करण्यात आली. तिबेटी बौद्धांसाठी दलाई लामा हे केवळ धार्मिकच नाही तर राजकीय गुरु देखील आहेत. दलाई लामा या पदावरील व्यक्ती जिवंत असताना या पदावर कुणीही निवडलं जात नाही. दलाई लामा यांच्या मृत्यूनंतरच पुढील दलाई लामांचा शोध सुरू होतो. दलाई लामा ही संज्ञा तिबेटच्या सर्वोच्च धार्मिक नेत्यासाठी वापरली जाते, जिचा अर्थ होतो ज्ञानाचा महासागर. जगातील बौद्ध यांना आपला धर्मगुरू मानतात. तेराव्या दलाई लामांच्या मृत्यूनंतर हा शोध ताक्तसेर या छोट्याशा गावातील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या या बालकापर्यंत येऊन थांबला. लांब कान, तीळ आणि इतर ओळखींच्या आधारावर या बालकाची चौदावे दलाई लामा म्हणून निवड करण्यात आली. एकोणीसशे चौतीस मध्ये त्यांना सार्वजनिकरित्या दलाई लामा म्हणून ओळखले जाऊ लागले. पुढे बावीस फेब्रुवारी एकोणीसशे चाळीस रोजी ल्हासा येथे त्यांचा राज्याभिषेक झाला आणि सतरा नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी त्यांनी पूर्ण राजकीय सूत्रे स्वीकारली. त्यामुळे तरुण दलाई लामा चीनच्या निशाणावर आले. मुळात एकोणीसशे बारा मध्ये तिबेटच्या तेराव्या दलाई लामांनी तिबेटच्या भूभागाला स्वतंत्र देश म्हणून घोषित केलं होतं. त्यानंतर चीननं त्यावर कोणताही आक्षेप घेतला नव्हता. पण त्यानंतर त्यांचा हेतू बदलला. पन्नासच्या दशकात चीनने तिबेटवर कब्जा करत तो आपलाच हिस्सा असल्याचं जाहीर केलं. या काळात तिबेटमध्ये मोठा विध्वंस झाल्याचं सांगितलं जातं. चीनमध्ये कम्युनिस्ट राजवट आल्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये चीनच्या कम्युनिस्ट सरकारनं आपलं विस्तारवादी धोरण पुढे नेलं आणि हजारो सैनिकांनी तिबेटवर आक्रमण केलं. त्यानंतर चीन हळूहळू तिबेटवर कब्जा करू लागला. तेवीस मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी चीनच्या दबावाखाली दलाई लामा यांना करारावर स्वाक्षरी करावी लागली. असे असूनही चीनने या देशावर कब्जा करणं सुरूच ठेवलं. त्यामुळे एकोणीसशे पंचावन्न मध्ये तिबेटमध्ये त्यांच्या विरोधात निदर्शनं सुरू झाली. या निदर्शनांदरम्यान एकोणीसशे एकोणसाठ मध्ये जेव्हा चीन दलाई लामांना ओलीस ठेवणार अशी माहिती समोर आली, तेव्हा दलाई लामा एकतीस मार्च एकोणीसशे एकोणसाठ रोजी सैनिकाच्या वेशात तिबेटची राजधानी ल्हासा सोडून हिमालयातील दुर्गम टेकड्या आणि दऱ्या पार करत पायी भारतात आले. त्यांनी इथेच आश्रय घेतला आणि तेव्हापासून दलाई लामा भारतातच राहतात. त्यामुळे केवळ दलाई लामाच नाही तर भारतालाही चीन आपला शत्रू मानतो.
दलाई लामांना भारतात येऊन आता जवळपास सहा दशके झाली. तिबेटच्या अस्मिता, संघर्षाचे प्रतीक असलेल्या आणि जगाला धैर्य, शांती आणि अहिंसेचा परिचय देणाऱ्या दलाई लामांचा चौऱ्याऐंशीवा जन्मदिन नुकताच सहा जुलै रोजी पार पडला. जगातील कोणतीही व्यक्ती ही गुलाम नसावी असं मानणारे दलाई लामा तिबेटच्या मुक्तीसाठी संघर्ष करीत आहेत. हिमाचल प्रदेशातील आपल्या धर्मशाला येथील निवासस्थानी ते आपल्या अनुयायांसोबत स्थित आहेत. याच दलाई लामांना एकोणीसशे एकोणनव्वदचा शांततेचा नोबेल पुरस्कार देखील मिळाला आहे. ते जगभर शांततेचा प्रसार करीत आहेत. पण साम्यवादी चीन आपला आक्रमणकाराचा पवित्रा काही केल्या सोडत नाही. दलाई लामांसह भारतासोबतचं वैर देखील चीन काही केल्या संपवत नाही. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा आझाद मराठी. धन्यवाद.